मित्रांनो, आपण रेसिडेन्शियल किंवा इंडस्ट्रियल वायरिंग जेव्हा करतो, तिथे आपण aluminium कंडक्टर आणि कॉपर कंडक्टर या दोन वायर आपण कधीही जॉईंट करत नाही. आणि समजा जर ते आपण जॉईंट जरी केले, तर तो जॉईंट जास्त काळ टिकत नाही, तो जॉईंट जळून जातो. तर यामागचं कारण काय आणि हे जॉईंट aluminium आणि कॉपर जॉईंट करणं का टाळावं, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. aluminium आणि कॉपर हे दोन वेगवेगळे मेटल्स आहेत. त्यामुळे साहजिकच आहे की या दोघांची ज्या केमिकल प्रॉपर्टीज आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. त्यातले एक दोन महत्त्वाच्या प्रॉपर्टीज आपण डिस्कस करणार आहोत की ज्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. आपल्याला माहीत आहे की कॉपर आणि aluminium हे सहजासहजी गंजत नाहीत. पण हे दोन मेटल जेव्हा हवेच्या संपर्कामध्ये येतात, तेव्हा हवेतील ऑक्सिजनची केमिकल रिएक्शन होऊन त्याला आपण ऑक्सिडेशन म्हणतो. aluminium आणि कॉपरवर एक प्रकारची लेअर तयार होते. आपण ॲल्युमिनियममध्ये aluminium ऑक्साईडची लेअर तयार होते, त्याला आपण पावडर पकडणे असं म्हणतो आणि कॉपरमध्ये एक हिरव्या कलरची एक लेअर तयार होते. तर यामुळे काय होतं, aluminium आणि कॉपर कंडक्टरमध्ये कॉपर कॉन्टॅक्ट होत नाही, त्यामुळे लूज कनेक्शन राहतं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची प्रॉपर्टी म्हणजे थर्मल एक्सपान्शन. आता सोप्या भाषेत समजायचं झालं तर आपण जो इलेक्ट्रिकल सप्लाय या वायरमधून जो पास करतो, तो आपण इलेक्ट्रिकल सप्लाय जितक्या वेळा आपण ऑन ऑफ करतो, तितक्या वेळा आपल्या जी वायर आहे त्या वायरचं हीटिंग आणि कूलिंग चालू असतं. आपला जो हा aluminium कंडक्टर आहे, याचं कॉपरच्या तुलनेने ह्या aluminium कंडक्टरचं थर्मल एक्सपान्शन म्हणजे आपलं एक्सपान्शन आणि कॉन्ट्रॅक्शन हे खूप फास्ट होतं कॉपरच्या तुलनेने. म्हणजेच काय तर याच्या aluminium कंडक्टरच्या साईजमध्ये हीटिंग आणि कूलिंगप्रमाणे त्या साईजमध्ये व्हेरिएशन होत राहतं. ह्या व्हेरिएशनमुळे काय होतं, आपला हा जॉईंट आहे, हा जॉईंट लूज होतो. हा जॉईंट लूज झाल्यामुळे काय होतं, जॉईंट लूज झाल्यामुळे या दोन्हीमध्ये प्रॉपर कॉन्टॅक्ट होत नाही. तर या दोन गोष्टींमुळे काय होतं, आपलं जो aluminium आणि कॉपर आहे याच्यामध्ये प्रॉपर कॉन्टॅक्ट होत नाही आणि आपल्याला माहिती आहे की जिथे प्रॉपर कॉन्टॅक्ट होत नाही तिथे मोठ्या प्रमाणात हीट जनरेट होते. कारण तिथे कॉन्टॅक्ट रेझिस्टन्स वाढतो, म्हणजे त्यातून जो होणारा फ्लो होणारा करंट आहे त्याला एक प्रकारचा अडसर निर्माण होतो. त्यामुळे काय होतं, तिथे हीट निर्माण होते आणि हीट निर्माण झाल्यामुळे आपली वायर गरम होऊन आपला जॉईंट जळतो, आपल्या वायरचं इन्सुलेशन जळत जातं आणि पुन्हा मग शॉर्ट सर्किट किंवा आग लागण्यासारख्या गोष्टी होतात. त्यामुळे शक्यतो आपण कॉपर आणि aluminium या दोन वायरचा जॉईंट करणं टाळावं. खूपच नाईलाज जर असेल, जिथे जॉईंट करणं गरजेचं आहे, तिथे आपण मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कनेक्टर्स अवेलेबल आहेत. सिरॅमिक, पोर्सेलिन या टाईपचे कनेक्टर आपण वापरून aluminium आणि copper wire joint करू शकता. किंवा जिथे खूप सारे aluminium आणि कॉपर वायरचा जॉईंट असेल, तिथे आपण एखादा बसबार पॅनल वापरून आपण प्रॉपर त्याला लकिंग करून aluminium आणि कॉपर यांना आपण जॉईंट करू शकतो. धन्यवाद.